आपल्यापैकी एका प्रेक्षकाने मागणी केली म्हणून आजचा व्हिडिओ आहे बघा. सो आजकाल एक नवीन फॅड निघालाय बघा. असे जाड बलदंड एकदम शरीर पाहिजे, मसल्स एकदम मोठे पाहिजे. कशासाठी माहितीये? दाखवायसाठी. ताकदीसाठी नकोय किंवा एकदम हेल्थ किंवा फिटनेससाठी नाही, दाखवण्यासाठी. माझ्या मते आपण पण तेच करतो बघा. मॅक्सिमम लोक आपण आयुष्यातल्या पंच्याण्णव, मी तर बोललो नव्याण्णव टक्के गोष्टी दुसऱ्यांना दाखवण्यासाठी करतोय. बघा, थोडासा विचार करण्यासारखं आहे. तसंच मग आजकालचे जे कार्टे आहेत ना, सॉरी मुलं, आजकालचे मुलं नवीन जे युवा अवस्थेत येत आहेत त्यांना अचानक मोठी बॉडी पाहिजे, एकदम बलदंड शरीर पाहिजे. आता बघा, त्याच्यासाठी मार्केटमध्ये इल्लीगल पद्धतीने स्टेरॉइड नावाचा पदार्थ आलाय बघा. त्याचे एवढे खतरनाक साईड इफेक्ट्स आहेत की तुम्ही विचार पण करू शकत नाही. आता काही लोकांना न कळत, म्हणजे त्यांना माहिती पण नाही का ते स्टेरॉइड आहे, दिलं जात आहे किंवा घेतलं जात आहे. जे जातात ना बॉडी बिल्डिंगच्या स्पर्धेमध्ये, मॅक्सिमम लोक स्टेरॉइड घेतात बघा. लक्षात घ्या, बॉडी बिल्डिंग सोपं नाहीये आणि एवढे खतरनाक हे त्याचे साईड इफेक्ट्स की तुमचे अक्षरशः डोळे उघडतील. चला बघू त्याच्या अगोदर की हे स्टेरॉइड नेमकं आहे काय. ओके, नेमकं आहे काय ते कळल्यानंतर मग त्याचे साईड इफेक्ट्स बघू की त्याच्यामुळे साईड इफेक्ट्स कसे होतात, आपल्या बॉडीमध्ये नेमकं ते करतं काय ते बघू. हा, आता जे स्टेरॉइड आपल्याला सॉरी जे स्टेरॉइड इलिगली बेकायदेशीररित्या मिळतं त्याला काय बोलतात? अॅनाबॉलिक स्टेरॉइड. आता हे काय आहे माहिती आहे? हे सिंथेटिक हार्मोन आहे. सिंथेटिक म्हणजे काय? माणसाने बनवलेलं, कृत्रिमरित्या बनवलेलं. ओके, कृत्रिमरित्या, नैसर्गिक नव्हे, त्याला बोलतात सिंथेटिक. आता हे सिंथेटिक हार्मोन, आता आपल्या शरीरामध्ये बरेचसे हार्मोन आहे बघा. तुम्हाला सांगितलं मी, डोपामाइन आहे, डोपामाइन रिलीज झाल्यावर काय फील गुड फॅक्टर होतो, बरेचसे कॉर्टिझॉल वगैरे. आता हे हार्मोन काय चीज आहे माहिती आहे तुम्हाला? हे जेवढे काय हार्मोन बोलतो बोललो मी त्यातलं हे पण एक आहे, काय? Testosterone. Testosterone पण एक हार्मोन आहे. हार्मोन चीज काय आहे नेमकं माहिती आहे तुम्हाला? ते आपल्या शरीरातलं जो असतो ना संदेश घेऊन जाणारा, ओके, म्हणजे कम्युनिकेशन करणारा, की नेमकं आपल्या जे आपल्या समजा आपले मसल बनतायत किंवा काय बनताय तर त्याला नेमकं संदेश काय द्यायचा, ते काय करतं, संदेश घेऊन जातं की बाबा हे मसल बनव, मोठं बनव, याला रिपेअर कर, त्याला रिपेअर कर. त्याला बोलतात हार्मोन्स. आता फील गुड बघा, आता आपण जे बोललो डोपामाइन, फील गुड म्हणजे आनंद वाटतो आपल्याला, म्हणजे ते आपल्या पूर्ण बॉडीमध्ये जातं ना, आपली बॉडी एकदम आनंदी होते बघा. आनंदी झाल्यानंतर पूर्ण बॉडीवर इफेक्ट होतो आपल्या, म्हणजे ते संदेश घेऊन जातं, प्रत्येक पूर्ण बॉडीला घेऊन जातं की बाबा आता आनंदी झालो आपण त्या हार्मोन रिलीज झाल्यामुळे. तसंच Testosterone जर पूर्ण आपल्या बॉडीमध्ये गेलं तर Testosterone हे नैसर्गिकरित्या पण आपल्या बॉडीमध्ये तयार होतं. तर Testosterone काय आहे माहिती आहे तुम्हाला? हे एक हार्मोन आहे जे माणूस आणि बाई, ओके, यांच्यामध्ये फरक करतात. ओके, माणसामध्ये आणि बाईमध्ये. आता एक पर्टिक्युलर एज जर आली, एक चौदा पंधरा वर्षाचा झाला मुलगा आणि मुलगी, तर एक दहा वर्षाच्या आत किंवा आता सात आठ वर्षाच्या आत त्यांच्यात काही फरक कळत नाही आपल्याला. ओके, कळत नाही. जर समजा त्यांचे जर लहान जर असेल एकदम तर कळतच नाही आपल्याला फरक, मुलगा आहे की मुलगी आहे. ओके, ज्यावेळेस ते कुमार अवस्थेत येतात, कुमार वयात येतात, युवा अवस्थेत येतात, टीनेज बोलतात त्याला, त्यावेळेस ही हार्मोनचं प्रमाण वाढतं शरीरात. ते वाढल्यानंतर मग त्यांचे मसल, ते Testosterone जे हार्मोन आहे ते संदेश घेऊन जातं, बाबा आता हा प्रॉपर मोठा झालाय, त्याचे मसल्स वाढवा, मसल्स मोठे करा, म्हणजे त्याला युवा होईल, तो ताकद येईल. ओके, रिपेअरिंग, काही जर रिपेअरिंग असेल मसलचं तर ते रिपेअरिंग फास्ट करा. सो फास्ट क्विक रिकव्हरी होते. त्याच्यानंतर त्याला दाढी येते. इव्हन त्या युवकाच्या आवाजात सुद्धा बदल होतो, आवाज थोडासा गंभीर होतो, माणसासारखा आवाज, म्हणजे मस्क्युलिन, त्याला माणूस म्हणून त्याला डिफरन्शिएशन मिळतं. ओके, आणि लेडीजचे वेगळे हार्मोन्स आहेत, त्याच्यामुळे त्यांना लेडीजचे त्यांचे जे बा बाकीच्या गोष्टी आहेत त्या डेव्हलप होतात. ओके, त्यांचा आवाज एकदम कोकिळेसारखा नाजूक होतो आणि आपला थोडासा भलदंड जबरदस्त एकदम <laughs> आवाज बनतो, ओके, माणसांचा. सो हे Testosterone हार्मोन आहे की बॉडीमध्ये चेंजेस करतं, म्हणजे तुमचे माणसासारखे, म्हणजे माणसामध्ये ज्या जो माणसाला माणूस बनवणार, ओके, याला काय बोलतात माहितीये का? पॉवर हाऊस बोलतात. पॉवर, ताकद पण आणतं भरपूर. जे भरपूर युवा अवस्थेमध्ये मोठ्या मोठ्या गोष्टी करतात ना, ताकदीच्या ताकदीचे कामं करतात, हे हार्मोन आहे. ते आपली ताकद वाढवतं, आपले मसल्स वाढवतं, सगळी ग्रोथ करतं, मग रिपेअरिंग करतं, त्याला बोलतात Testosterone. आता ह्याचा शोध का लागला माहितीये का ह्या अनाबॉलिक स्टेरॉइडचा?
ज्या वेळेस ज्या माणसांना Testosterone म्हणजे आता मोठे झाले तरी दाढी येत नाही किंवा बाकीच्या गोष्टी, त्यांचे स्नायू बनत नाही प्रॉपर माणसासारखे, तर मग सायंटिस्ट लोकांनी काय केलं की हे Testosterone जर आपण बनवलं तर ऍटलिस्ट ह्या लोकांना, डॉक्टर लोकांनी शोध लावला की या लोकांना मदत होईल. ओके, काही लोकांचं होतच नाही कारण हे निर्माणच होत नाही, हे जे हार्मोन आहे निर्माणच झालं नाही. मग त्याच्यासाठी यांनी काय केलं, डुप्लिकेट आणला, डुप्लिकेट Testosterone, डुप्लिकेट. त्या डुप्लिकेटला काय बोलतात, अनाबॉलिक स्टेरॉइड. त्याचं डुप्लिकेट बनवलं, स्वतः बनवलं आणि त्यांना इंजेक्शन थोडे म्हणजे एकदम काय बोलतात ना त्याला, डॉक्टर लोकांच्या एकदम सांगण्यावरून प्रमाणात त्यांच्या पूर्ण निगराणीमध्ये हा सगळा कार्यक्रम केला जातो. कारण हे बॉडी बरोबर खेळणे बघा सोपं नाही, भरपूर अवघड आहे. मग आता त्याचा मेडिकल यूज अलाउड आहे, लीगल आहे. म्हणजे जर डॉक्टरांकडचं जर तुमच्याकडे प्रिस्क्रिप्शन असेल, डॉक्टरांचं प्रिस्क्रिप्शन किंवा डॉक्टर जर ट्रीटमेंट देत असेल तर ते तुम्हाला स्टेरॉइड देतात एकदम प्रॉपर प्रमाणात, जेवढं गरज आहे तेवढं. ओके, म्हणजे तुमचं बाकीचे जे ग्रोथला जर जर समजा प्रॉब्लेम असेल तुमच्या शरीरामध्ये, नैसर्गिकरित्या प्रॉब्लेम असेल तर तो रिपेअर करण्यासाठी, त्याच्यासाठी याचा शोध लागला. आता झालं काय पुढे माहितीये का माणसाला, काय माहितीये का, प्रत्येक गोष्ट आहे ना अशी कमी प्रमाणात आवडत नाही माहिती का, एक्स्ट्रीम करायची सवय आहे ना आपल्याला. कुठली गोष्ट असली का थोडं थोडक्यात थोडकं नाही जमत आपल्याला, एक्स्ट्रीम. आता बरेचसे उदाहरण आहेत, मी आता ते उदाहरणं घेणार नाही. पॉलिटिशियन बघा, त्यांना भस्म्या झालाय <laughs> म्हणजे किती पैसा कमवू, किंवा हे जे लोक आहेत म्हणजे त्याला काही लिमिटच नाही. पण बोलतो ना भस्म्या, ते कुठल्याच गोष्टीला तसंच आहे माणसाचं. समाधान हे नाहीच आहे कोणाकडं, प्रत्येकाला एकदम टॉप राहायचंय. ती जी रेस आहे ना, रेस ऍक्च्युली हे पूर्ण पाश्चात्य संस्कृती म्हणून आलेलं आहे आपल्याला, ही रेस, रॅट रेस, मी त्याच्यापेक्षा मोठा, मी त्याच्यापेक्षा मोठा. ह्या रेसनी सगळे पूर्ण वाटोळं केलंय बघा. आपण विसरून गेलो, आपण भौतिक जगाच्या मागे. तो मोठा सब्जेक्ट आहे, आपण तो नंतर बघू. पण आता याच्याकडे जाऊ, हे नेमकं स्टेरॉइड्स काय आहे बाबा. सो सिंथेटिक हार्मोन हे इमिटेट Testosterone, म्हणजे इमिटेट काय डुप्लिकेट बनवलं, इमिटेशन म्हणजे डुप्लिकेशन करणं. मेडिकल यूज सांगितलं तुम्हाला मी. आता मेडिकल कशासाठी, अस्थमा जर झाला असेल तर त्यांचे लंग्स वगैरे रिकवर होत नाही, तर रिकव्हरीसाठी वापरलं जातं. बघा किती चांगला वापर आहे. एखादा अस्थमाने मरेल तर त्यांच्या लंग्सच्या रिपेअरसाठी वापरलं जातं, कॅन्सरशी लढण्यासाठी जातं, एच I वगैरे झालेले, म्हणजे बरेचसे रोग असे आहेत की ज्याच्यात रिकव्हरी रिपेअर होत नाही, त्याच्यासाठी हे वापरलं जातं. म्हणजे किती चांगल्या कारणासाठी हे बनवलं गेलं. पण झालं काय प्रॉब्लेम माणसाला, हे जे झालंय ना भस्म्या, मिसयूज मिसयूज चालू झाला त्याचा. आपल्या इकडे नाही, बाहेर. अजून आपल्याकडे याचं प्रचलन नाहीये जास्त.
पण आता हे जे आलं ना, हे प्रत्येकाच्या घरात पोरग काय करतंय कोपऱ्यात बसून कोणाला कळत नाही, आणि पोरग बाहेर जाऊन पोरांबरोबर काय करतंय त्याच्याशी काही घेणं नाहीये आईबापांना. लक्षात घ्या, कंट्रोलच्या बाहेर चाललेत पोरं आपल्या, कारण आपली संस्कृतीच पूर्ण चेंज होत चालली आहे ना. अरे अमेरिकेमध्ये पंधरा सोळा सतरा वर्षाचं पोरग झालं का निघून जातं घराच्या बाहेर आई वडिलाला सोडून कायमचं. तशी संस्कृती आहे तिकडे. म्हणून पोरं काय करतायत, कोण काय करते काही घेणं नाही त्यांना. आपल्याकडे थोडंसं कंट्रोलमध्ये संस्कृती आहे म्हणून आपल्याकडे याचं प्रचलन नाहीये जास्त. ओके, अजूनही बाप पोराच्या कानाखाली गणपती काढतो <laughs> चुकला तर. ओके, पोरांनाही समजून घ्यावं. ओके, आई बापाच हे बघा, तुम्हाला मी कायम बोलतो बघा, आईबाप होण्यासाठी ना तुम्ही हे कायमचं लक्षात ठेवा बघा युवक, आईबाप होण्यास म्हणजे आईबाबाचं जर मन तुम्हाला जाणून घ्यायचंय ना, त्याच्यासाठी तुम्हाला आईबाप व्हावं लागेल बघा. मी पण गेलोय त्या फेजमध्ये. आईबापाचं मन एकदम म्हणजे लक्षात घ्या, आपल्या आईमुळं म्हणजे आपल्या मुलांसाठी आईबाप जीव सुद्धा देतील एवढा जीव असतो आईबापाचा मुलामध्ये. भरपूर उदाहरणं आहेत त्याचे. ओके, नंतर बघू आपण, आता याच्यावर जाऊ. ते काय करताय माहितीये का? Increase in muscle growth. हे बघा, हे फायदे दिसले बरं का. हे जे चोर लोक आहेत मिसयूज करणारे, त्यांना काय दिसलं? मसल ग्रोथ, स्ट्रेंथ क्विकली, एकदम क्विकली स्ट्रेंथ आणि मसल ग्रोथ एकदम पटकन करता येईल. मोर ट्रेनिंग म्हणजे जास्त वेळ तुम्ही काम करू शकता किंवा व्यायाम करू शकता. मोर प्रोटीन, प्रोटीन पण जास्त खाऊ शकता, म्हणजे ते फुगतायत. इम्प्रूव्ह रिकव्हरी, रिकव्हरी फास्टर होते जर मसल टिअर झाला तर पटकन फास्ट. आणखी एक काय होतं माहितीये का?
रिकव्हरी होते.
फ्लुइड रिटेन्शन होतं. पाणी जर पिलं ना, पाणी शरीरातच राहतं, फुगतं. पुढं आपण बघणार आहोत. आता हे थोडक्यात लक्षात घ्या, ह्या सगळ्या गोष्टी काय, हे काय करतं स्टेरॉइड, याला सगळ्याला चालना देतं. Improve recovery, protein, more protein वगैरे हे घेतल्यामुळे. आणि हे जे आहेत ना असे दाखवणारे शरीर भरपूर, म्हणजे विश्वास बसत नाही एवढा मोठा माणूस आहे का नेमकं काय हा सांडे. हे जे सांडासारखे शरीर बनवलेत नाही, हे सगळा हा कार्यक्रम आहे बघा, अवघड आहे. काही लोक आहेत नॅचरल, पण ते नॅचरलच दिसतात, सांड दिसत नाही. पुढे बघू आपण हा, एकदम खतरनाक याचे साईड इफेक्ट्स आहेत. साईड इफेक्ट्स बघा, मेन साईड इफेक्ट्स. पहिला काय आहे? Fluid retention. आता बोललो तुम्हाला फ्लुइड, पाणी शरीरात ठेवतंय बघा. पाणी शरीरात ठेवल्यामुळे काय आता आता हा स्नायू एवढा आहे तर तो फुगतो, कारण त्याच्यात पाणी आहे, पाणी राहतं त्याच्यात, रिटेन्शन. त्याच्यामुळेच कसे असे एकदम फुगतात ना, असं वाटतं काय फुगे आहेत पाण्याचे, असे सुई जर टोचली तर फुटतील असे स्नायू असतात त्यांचे, जे असे असे करून दाखवतात आपल्याला बॉडी बिल्डिंग त्यांचे बघा, वाटतं ना की फुटतील पिन जर टोचली तर, कारण त्याच्यामध्ये फ्लुइड रिटेन्शन असतं, फ्लुइड असतं त्याच्यामध्ये, लक्षात घ्या, फुगतं ते.
डिफिकल्टी स्लिपिंग, झोप झोप लागत नाही बघा त्यांना, स्लिपिंग डिफिकल्टी होऊन जाते. कारण काय माहिती आहे का तुम्हाला सांगतो. आता हे जे Testosterone आहे त्याच्यावर मी थोडासा अभ्यास केला, किंवा हे जे स्टेरॉइड आहे ते दोन तीन गोष्टी करतं. जर तुम्हाला जर पटकन रिकव्हरी करायची असेल ना मसलची, तर तो संदेश जातो ना, मग त्याच्यामुळे काय होतं, ते जे रेड ब्लड सेल आहेत, आपल्या रेड ब्लड सेल काय करतात, ऑक्सिजन वाहून घेऊन जातात, बरोबर. तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं होतं, ऑक्सिजन जो फुफ्फुसाने शोषून घेतलाय तो ऑक्सिजन वाहून नेण्याचं काम कर कोण करतं, रेड ब्लड सेल करतात, व्हाईट ब्लड सेल. तुम्हाला सांगितलं होतं सीओ टू आपण का बाहेर टाकतो, तो व्हिडिओ बघा. ओके, प्रत्येक व्हिडिओ महत्वाचा आहे, लक्षात घ्या. ते रेड ब्लड सेलच काम करतात, ऑक्सिजन घेऊन जातात, सीओ टू घेऊन येतात रिटर्न फुफ्फुसाकडे. त्याची रेड ब्लड सेलचा काउंट वाढवतंय हे. आता त्याचा जर काउंट वाढवला, लक्षात घ्या मोठी गोष्ट आहे, त्याचा काउंट वाढवल्यामुळे तुमच्या शरीरात फास्ट होत आहे सगळं. त्यांच्या शिरा कशा अशा फुगलेल्या असतात बघा, कारण काउंट वाढतोय, red blood blood cell cell वाढलेला आहे, त्यांचा ब्लड प्रेशर हाय होतो, कोलेस्ट्रॉल लेवल पण हाय होतो, ब्लड प्रेशर एकदम हाय राहतो त्या लोकांचा. तुमचं जर ब्लड प्रेशर हाय झाला, शरीरातल्या ऍक्टिव्हिटीज जर फास्ट होत आहेत, क्विकली ऑक्सिजन वाहून घेऊन जात, आणि म्हणूनच ते जास्त व्यायाम करता, जास्त जर ऑक्सिजन मिळाला, तुम्हाला माहिती आहे ना एनर्जी कशी मिळते आपल्याला, सी प्लस ओ टू ही एक्सोथर्मिक रिॲक्शन मी तुम्हाला सांगितलंय. कार्बन आपल्या खातो त्याच्यातून कार्बन भेटतो आणि ओ टू घेऊन जातो हा ब्लड सेल, आणि ते जर एकत्र झालं तर आपल्याला एनर्जी मिळते. ओके, आणि तो सीओ टू बाहेर निघून जातो. ओके, हे तुम्हाला बऱ्याच वेळेस सांगितलं मी. सो शरीरात जर ही फास्ट ऍक्टिव्हिटी चालू राहिली, झोप कशी येणार आहे तुम्हाला? झोप येणार नाही बघा. लक्षात घ्या काय करताय, मसल ग्रोथ करताय, बरंच काय काय करताय फास्ट, त्याच्यामुळे स्लिपिंगचे प्रॉब्लेम होणार आहे तुमचा, फ्लुइड रिटेन्शन करणार आहे बॉडीमध्ये. त्याच्यानंतर काय, डॅमेज टू नर्व्स, जे नर्व्स आहे ना तुमच्या नर्व सिस्टीम, त्याला डॅमेज करताय बघा. अरे फक्त नर्व सिस्टीमलाच नाही, जर तुमचं रेड ब्लड सेलचं प्रोडक्शन वाढलं तर हार्टची काय हालत होणार आहे. त्याला पाहिजे तेवढं बनवतंय ते, पण तुम्ही बाहेरून इंजेक्ट करून फॉरेन मटेरियल म्हणजे बाहेरचं मटेरियल हे करून इंजेक्ट करून ते वाढवते काउंट, म्हणजे तुमच्या हार्टचं ऐकत नाही तुम्ही ना मेंदूचं ऐकताय तुम्ही. याचं जर नाही ऐकलं तर त्याच्यावर वाईट परिणाम होणार आहे ना. जास्त रेड ब्लड सेल त्याला पण पंप करायला लागणार आहे रक्त. आता हे जर पंप करायचं, हे सगळ्या याच्यामुळे काय होतं, त्याच्यावर वाईट परिणाम होतात. अरे इंजिन गरम होणारच ना, <laughs> प्रोडक्शन वाढलं तर, सगळं फास्ट व्हायला लागलं. जेवढा वरती फास्ट जाणार ना तुम्ही, तेवढाच फास्ट खाली येणार आहे, लक्षात घ्या. अजून पुढे अजून डिटेलमध्ये बघणार आहे आपण, अक्षरशः तुम्हाला भीती वाटणार आहे, भीती या गोष्टीची. इरिटॅबिलिटी, मूड स्विंग आणि अग्रेशन आणि डिप्रेशन. इरिटेशन होतं असं, असं इरिटेशन होतं ना एखाद्या, समजा इरिटेशन म्हणजे काय माहिती एखादा काय मच्छर इरिटेट होत आपल्या, अरे हट अरे हट, त्याला बोलतात इरिटेशन. क्विकली आपल्या मूड स्विंग होतो, मूड चेंज होतो, अचानक राग येणे, अचानक ओरडणे, त्याला बोलतात मूड स्विंग. अग्रेशन, अचानक कुठल्याही गोष्टीमध्ये विनाकारण आपण जास्तच अग्रेशन दाखवतो, काही कारण नाही. सतसत विवेक बुद्धी गहाण ठेवली जाते, अक्कल बाजूला. ओके, माइंड आणि आत्मा, आत्मा तर कुठेचे काय राहिला, पण माइंडला सुद्धा ते हे करतंय, कारण ही स्वतः कार्यक्रम चालू झालाय सगळा त्याचा. ओके, Testosterone किंवा आपलं काय बोलतात स्टेरॉइडचा. डिप्रेशन, डिप्रेशनमध्ये जातं बघा माणूस या सगळ्या गोष्टींमुळे. आणि डिप्रेशनमधून बाहेर निघणं जाम अवघड आहे. डिप्रेशनमध्ये गेला तर बरेचसे लोक सुसाईड पण करतात, लक्षात घ्या, काय मोठ्या गोष्टी आहेत ह्या. अजून बघू पुढे काय. स्किन चेंजेस, स्किन बदलते बघा, लाल फोड्या येतात, बरंच काय काय होतंय स्किनमध्ये, स्किनचे चेंजेस होतात, कारण रेड ब्लड सेल पाहिजे नाही तेवढ्या बनवता येते, बऱ्याचशा गोष्टी आहेत. मोर कोल्ड्स, सर्दी होणार बघा, जास्त सर्दी होणार पटकन. अजून बघू मेन, आता खास करून माणसांवर काय परिणाम होतो बघा. लेडीजवर बघू, आपल्या आता इंडियामधल्या पोरी अजून आहेत, मानतो मी, ओके आहेत जागेवर, कार्टे थोडेसे बाहेर चाललेत या गोष्टीमुळे. टेस्टिकल अँड ऑर्गन श्रिंकेज, हा आता हे बघा मी थोडंसं कोड वर्ड मध्ये लिहिलंय, म्हणजे तुमचे रिप्रोडक्शन ऑर्गन आहेत ना, रिप्रोडक्टिव्ह, ओके, ज्यांनी तुमची पुढची पिढी तयार होते ते जे ऑर्गन आहेत ना तुमचे रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स, श्रिंकेज, छोटे होऊन जातात सगळे ऑर्गन. बघा किती मोठा परिणाम होतोय. अरे साधं उदाहरण देतो बघा, म्हणजे तुम्ही टीव्हीवर ज्यावेळेस ते बघणार ना, खरंच त्यांचे ऑर्गन बघा गायब असतात, गायब, छोटे होऊन जातात. हे सगळे स्टेरॉइडचे प्रकार आहेत बघा. बघा म्हणजे तुमची पिढी, तुमची पिढी समोरची पाहिजे नसले नसेल तुम्हाला, पुढची पिढी तुमच्या भवितव्य धोक्यात आहे तुमच्या पिढीचं, तुमची पिढी पुढची पिढी येणारच नाही हे उद्योग जर केले तर. बघा अजून रेड्युस्ड स्पर्म काउंट, हेच सांगितलं मी तुम्हाला, तुमची पुढची पिढी गायब, पुढची पिढीच नसणार आहे तुमची, तुमचा वंशावळ, वंश चालणार नाही. तुमचं नाव एखाद्या माणसाच्या पुढे लावतं ना वंश, खतम कहाणी बघा हे जर स्टेरॉइड जर वापरले जास्त. प्रॉस्टेट कॅन्सर, त्याच ऑर्गनचा प्रॉस्टेट ग्रंथी असतात आतमध्ये, त्याचा कॅन्सर होतो, फुगत जातं असं, लघवी होत नाही, <laughs> अवघड आहे, भरपूर अवघड आहे.
ब्रेस्ट डेव्हलपमेंट, छाती वाढते विनाकारणच. बाल्डनेस, केस जातात. बघा, बरेचसे बॉडी बिल्डर आहेत, त्यांचे केस नसतातच, एक तर नस निघाल गेलेले असतात किंवा ते काढून टाकतात. हा, इकडं बघू नका, काही गोष्टी अनुवंशिक असतात. <laughs> ओके. त्याच्यानंतर इनव्हॉलंटरी ऑर्गन बिहेवियर. तुमचं जे ऑर्गन आहेत ना, थोडंसं मी कोड लँग्वेजमध्ये बोलतोय, लक्षात घ्या. ऑर्गन्स इनव्हॉलंटरी म्हणजे तुमचं ऐकणार नाही, तुमची पिढी तर येणारच नाही, पण तुमचं ऑर्गन सुद्धा तुमचं ऐकणार नाही, लक्षात घ्या. तुम्हाला सांगितलं, डोळे उघडतील अक्षरात अक्षरशः तुमचे याच्यामुळे. अवघड आहे बाबा. आता वुमन, आता बायकांवर काय परिणाम होतो माहिती आहे. आता थोडंसं तुम्ही पाहिजे तर सर्च करा, ज्या अशा बायका आहेत ना, त्यांचे पहिले तर छाती कमी होऊन जाते, ते बाई राहत नाही, माणूस बनायला सुरुवात होते. कारण ते माणसाचं आहे ना, माणसाला चेंज करतात माणूस आणि बाई. Testosterone त्यांच्या मध्ये पण असतं, लेडीजमध्ये पण थोड्या प्रमाणात असतं, याच्यामध्ये त्यांच्या पण जेनिटल ऑर्गन्समध्ये थोड्या प्रमाणात असतं, प्रमाण भरपूर कमी असतं, पण माणसामध्ये जास्त असतं. कारण त्याला मग त्यांनी जर ते स्टेरॉइड घेऊन जर मसल बनवले तर पहिली गोष्ट कधी कधी त्यांना यायला लागते दाढी. ओके, त्यांचा आवाज बघा, एकतर छाती छोटी होऊन जाते आणि त्यांचा आवाज बघा माणसासारखा होतो, घोगरा आवाज होतो. आत्ता मला वर्ड आठवला, घोगरा आवाज होतो, घोगरा माणसासारखा. जे आहेत ना बॉडी बिल्डर वुमन, त्यांचे आवाज ऐका थोडे कधी युट्यूबवर जाऊन, घोगरे आवाज होतात. ठीक आहे, आता वुमनवर मी जास्त जाणार नाही, कारण आपल्या ज्या आहेत मुली त्या अजून आहेत जागेवर. ओके, आणि आणि ज्या जर जात असतील ह्या मार्गावर तर जाऊ नका. ओके, अवघड आहे, सगळं अवघड आहे, पुढची पिढी तुमची एकदम धोक्यात आहे. आता लॉंग टर्म इफेक्ट बघू आपण. लॉंग टर्म इफेक्ट काय होतात कायमचे. लॉंग टर्म इफेक्ट म्हणजे काय, तुमच्या बॉडीवर कायमचा इफेक्ट होणार तो. इथं शॉर्ट टर्म होते. आता बघा काय होतंय, डॅमेज टू रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स, हे तर तुम्हाला सांगितलंच मी, तुमची पिढी पुढच्या पिढीचा कार्यक्रम होऊन जातो. लिव्हर डिसीज होतात. तर लिव्हर काय करतं तुम्हाला सांगितलं ना की फॅट्स जमा करून ठेवतं, ज्यावेळेस फाईट किंवा फ्लाईट रिस्पॉन्स असेल त्यावेळेस ते कामाला येतं. अरे पण हे स्टेरॉइड घेऊन हे बैल, बैलच म्हणा यांना, हे बैल किंवा सांड एवढं खातात आणि ते लिव्हर फॅटी बनतं, म्हणजे त्याची स्टोरेज कॅपॅसिटीपेक्षा जास्त भरतात, कोंबतात, ते लिव्हर मोठं होतं.
आणि पूर्ण लिव्हरवर त्याचा परिणाम होतो. आणि लिव्हर तुम्हाला सांगतो, तुम्हाला सांगितलं ना मी, लिव्हर काय आहे? आपल्या बॉडीचं इंजिनिअरिंग वर्कशॉप आहे. सगळ्या ज्या डिसिजेस किंवा काय जे नवीन नवीन गोष्टी आहेत ज्या शरीराला पचणार नाही अशा गोष्टी त्याच्याकडे जातात आणि ते त्याच्यावर तोडगा काढतंय बघा लिव्हर. आणि ते जर म्हणजे तुमच्या बॉडीचं फर्स्ट डिफेन्स मेकॅनिझम आहे ते गोष्टींसाठी, आणि तेच जर खराब झालं तर कार्यक्रम होणार आहे बघा तुमचा. ते भरपूर स्ट्रॉंग असतंय बाय the way, हा तुम्हाला सांगतो, कारण बरेचसे दारुडे बघा त्यांचं लिव्हर बरेच दिवस टिकतंय <laughs> पण जातात ते. दहा पंधरा वर्ष जर कार्यक्रम केला तर कार्यक्रम होऊन जातो त्यांचा, हळूहळू हळूहळू असे होऊन जातात, छोटं होऊन जातं लिव्हर. लिव्हरमध्ये प्रॉब्लेम करतं बघा. लिव्हरमध्ये प्रॉब्लेम झाल्यावर सगळ्या ऑर्गनवर प्रॉब्लेम होतो, कारण लिव्हर डिफेन्स मेकॅनिझम आहे. जर बॉर्डरचा शत्रू सैन्यच नसेल, सैनिकच नसतील बॉर्डरवर आतमध्ये घुसणार ना, पूर्ण देशावर परिणाम होणार. तसंच आहे ते. मूड स्विंग सांगितलं तुम्हाला, माल फंक्शन ऑफ किडनी, लिव्हर आणि हार्ट. किडनी, आता लिव्हरचं सांगितलं तुम्हाला, हार्टचं पण सांगितलं अगोदरच. किडनी, किडनी काय करते? रक्त शुद्ध करते ना बाळांनो. आता रक्त शुद्ध करते किडनी, रक्तात कार्यक्रम केलाय ना तुम्ही, रेड ब्लड सेल वाढलेत, सगळं वाढलंय, वरतून ठुसतायत प्रोटीन वगैरे काय जाय नाही ते, कारण त्या याच्यात माणूस जास्त काय ड्रग आहे, ड्रग ॲडिक्शन आहे, त्याच्या नादात जास्त खातं, जास्त पितं, त्याच्यामुळं काय होतं, अरे ती किडनी कवर साथ देणार आहे. कारण तुम्हाला सगळं फास्ट पाहिजे ना. दहा वर्षाची जिंदगी तुम्हाला आत्ताच जगायची आहे. अवघड आहे बघा सगळं. किडनी सुद्धा कार्यक्रम होऊन जाणार तुमचा किडनीचा. मूड स्विंग आणि डिप्रेशन, डिप्रेशन सांगितलं तुम्हाला किती खतरनाक आहे. तेव्हा सिव्हिअर ॲक्ने, ॲक्ने म्हणजे काय, जे लाल हे येतात ना, काय बोललं, मुरम <laughs> जे येतात ना फोडी, पूर्ण अंगावर होणार आहेत फोड्या, लक्षात घ्या, कायमचं आहे ते. High blood cholesterol and high blood pressure, hypertension, cholesterol वाढणार आहे तुमचं, हाय ब्लड कोलेस्ट्रॉल होणार आहे, हाय ब्लड प्रेशर होणार आहे, हायपर टेन्शन होणार आहे. इंजुरीज टू टेंडन्स, टेंडन्स, आता हे इंजुरीज टू टेंडन्स, आता हे टेंडन्स काय आहे बघा, जे आपलं बोन आहेत ना, बोन लक्षात घ्या, बोन ऑटोमॅटिक काम नाही करत, त्याला जोडलेले आहेत बरेचसे स्नायू, ओके, स्केलेटल मसल बोलतात त्यांना, बोनचे मसल बोलतात. जे बोनचे मसल जिथं जोडले जातात ना बोनला, आता हे हालचाल व्हायची म्हणजे जे बोनचे मसल आहे ते जोडलेले आहेत म्हणून तर हालचाल होते ना हाताची. मग हे जे मसल जिथे जोडलेले आहेत ना, लक्षात घ्या, जिथे जोडलेले आहेत त्या जॉईंटचा कार्यक्रम करून टाकताय बघा हे.
आता साधं सांगतो तुम्हाला, हा मसल प्रमाणापेक्षा म्हणजे शरीराने जे ठरवलंय त्या प्रमाणापेक्षा जर वाढला आणि तो जर जोडायचा आहे बोनला, जिथं पाच दोन किलोचा ढाई किलो का हात ना, हा ढाई किलो का हात, जिथं ढाई किलो का हात पाहिजे तिथं जर फाईव्ह किलो का <laughs> पाच किलोचा हात जर झाला तर ते कसं जोडलं जाणार त्या बोनला? त्या बोनच्या कॅपॅसिटीपेक्षा जास्त म्हणजे जे जॉईंट आहेत ना ते कार्यक्रम होऊन जातो बघा. त्याच्यामुळे हे जे बॉडी बिल्डर आहेत ना त्यांचे हाल म्हातारपणात जाम अवघड होतात बघा, जाम अवघड होतात. कुठे लोंबतंय, कुठे काय काय होतं. आणि त्याच्यामुळे पुढे जाणार आहे आपण, तर हे टेंडन्सला टेंडन्स लक्षात आलं काय असतं ते, जॉईंट, मसलचा आणि बोनचा joint. Mixing with other drugs. आता हे सगळे कार्यक्रम झाल्यामुळे आपण काय करतो, आपण म्हणजे जो समजा जर पाणी वाढलं शरीरामधलं, जर फुगले तर ते पाण्याचं प्रमाण कमी करण्यासाठी, असं फुगतंय पूर्ण, ते प्रमाण कमी करण्यासाठी परत दुसरं ड्रग घेत आहे, म्हणजे दुसरं औषध घेत आहे. फोडे येतात, फोडे येत आहेत म्हणून आणखी दुसरं औषध घेत आहे. लक्षात घ्या, लिव्हरचे इश्यू झाले आणखी दुसरं औषध घेत आहे. म्हणजे जेवढा फास्ट वरती गेला ना तेवढा फास्ट खाली येणार आहे. तिथे एकदा ते कॉम्पिटिशन झाली ना दाखवून, कार्यक्रम चालू होणार आहे त्याचा. विड्रॉवल सिम्पटम्स तयार होतात बघा. विड्रॉवल एकदा जर तुम्ही चालू केलं ते ना, तुम्ही ते काढू शकत नाही. कारण ते जर काढलं तुमचं मेटाबॉलिझम रेट म्हणजे पचनाचा जो रेट त्यांनी वाढवलेला असतो पचनाचा, तो पचनाचा रेट एकदम कमी होऊन जाणार आहे, ताकद कमी होऊन जाणार आहे. हवा जसा फुगा असतो ना फुगलेला आणि त्याची हवा काढली जसा एकदम बारीक होऊन जातो ना तसं होऊन जाणार आहे. बघा लक्षात घ्या, बरेचसे दिवस हे बाकीचे मेडिसिन घेऊन हे टिकतात लोक, कार्यक्रम टिकतो यांचा बरेच वर्ष, कायमचा नाही टिकत. हवा निघून गेल्यासाठी निघून जातात बरेचसे बॉडी बिल्डर. भरपूर खतरनाक आहे बघा ही गोष्ट. त्याच्यामुळे पालक लोक थोडंसं लक्ष द्या. मी मागच्या व्हिडिओ मध्ये पण बोललो होतो, तर हे पोरं जर स्टेरॉइडच्या नादी लागत असतील, अचानक जर तुम्हाला बघा लक्षात घ्या, अचानक जर तुम्हाला वाटलं ना पोराचे स्नायू अचानक फुगायला लागलेत, कानाखाली गणपती काढा त्याच्या अगोदर, टेस्टिंग करून घ्या त्याची, स्टेरॉइड घेतोय का काय. आपलं लक्ष नाही पोरांकडं, थोडंसं लक्ष द्या. अचानक भरपूर जिममध्ये झाला आणि भरपूर व्यायाम करायला लागला, म्हणजे जर एरवी एखादा तास जर जिममध्ये असेल, दोन तास जिममध्ये असेल दिवसाला, आणि दहा दहा तास जर चार चार तास पाच पाच तास जर जिममध्ये जात असेल तर चेक करा नेमकं खातंय काय पोरग आपलं. हे बघा थोडंसं लक्ष द्यायची गरज आहे. कारण माहिती आहे का, हे पोरांचा पण दोष नाही बघा. जे बाजूचं तुम्हाला किती वेळा सांगितलं, आजूबाजूचं जे वातावरण आहे आपलं ते कार्यक्रम करतं बघा, आपल्याला दूषित करून टाकतं आपल्याला. त्या पोरांची पण काही चूक नसते. एक तर आपल्याला माहित नाही स्टेरॉइड काय, पहिली गोष्ट आपली चुकी आहे, आपल्याला माहित नाही, आपण त्याला काय सांगणार आहे ढेकळं. दुसरं त्याला पण माहिती नाही स्टेरॉइडने काय प्रॉब्लेम होतात हे सगळे, त्याला पण माहिती नाही. त्याला एकच माहिती आहे का मला चांगली बॉडी पाहिजे, चांगली बॉडी पाहिजे, मग जातंय कोणाच्या तरी संगतीमध्ये आणि कार्यक्रम कर करून येतंय बघा ते. पुढी न पुढची पिढी खुंटल खुंटेल, पूर्ण पुढच्या पिढीला क्रॉस होईल बघा, लक्षात घ्या. बघा पटतंय का? मी मॅक्सिमम माहिती एकदम आर्टिकल्स, बरेचसे आर्टिकल वाचून, हार्वर्ड वगैरे बरेचसे आर्टिकल वाचून किंवा हे करून पुस्तकं वाचून मी माहिती काढली आहे तुमच्यासाठी. तुम्हाला सांगितलं मी मदत करणार आहे तुम्हाला. We don't know what we don't know. मी काय बोलतो आपल्याला, आपल्याला बऱ्याचशा गोष्टी माहितीच नाहीत का आपल्याला काय माहिती नाही. माझा हाच प्रयत्न राहील. बघा, हेल्दी राहा, मुलांकडे लक्ष ठेवा, कुमार वयात येणाऱ्या काय करतायत काय नाही. इल्लीगल आहे स्टेरॉइड, हे जे आहे ना स्टेरॉइड घेणं कायदेशीर गुन्हा येतो जर घेतला तर. हे ॲथलीट लोक घेतात बरेचसे बघा, काही एका क्रिकेटरनी घेतला होता, पाच दहा वर्ष बाहेर काढला होता त्याला कायमचा. सो हे इलिगल आहे सगळं घेणं. लॉनी तुम्हाला पनिशमेंट होऊ शकते. जर ठरलं म्हणजे सिद्ध झालं की तुम्ही स्टेरॉइड घेतलं, तुम्हाला पनिशमेंट होऊ शकते, लक्षात घ्या. त्यामुळे बघा, लक्ष ठेवा या गोष्टींकडं, हे सगळे काय आहे ते. हेल्दी राहा बघा. आनंद सगळ्यात महत्वाचं गोष्ट काय माहिती कशा याच्यामध्ये जीवनामध्ये आनंदी राहणं महत्वाचं आहे बघा. आणि त्याच्यासाठी वाचन करा, ओके, चांगल्या लोकांमध्ये राहा, वातावरण बघा, पटतंय का? हेल्दी राहा, फिट राहा आणि आनंदी राहा. नमस्कार.